नमस्कार. मुलं अभ्यास करत नाहीत म्हणून पतीने मुलांना केली मारहाण. तेव्हा पत्नीला आला पतीचा राग अन घडलं भयानक. सविस्तर बातमी पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला आरजी मराठी न्यूज चॅनल जरूर सबस्क्राईब करून घ्या. सरवडे अकनूर, तालुका राधानगरी येथील रुपाली धनाजी लोकरे, वय पस्तीस, यांची मुले अभ्यास न करता सतत खेळत असतात म्हणून वडिलांनी मुलांना मारहाण केली. यावेळी पती पत्नी यांच्यामध्ये वाद झाला. या वादाच्या रागातून रुपाली यांनी घरातील फॅनला गळफास घेऊन आत्महत्या केली. ही बाब लक्षात येताच त्यांना सोळांकूर या ठिकाणी रुग्णालयात आणले, परंतु उपचारापूर्वीच त्यांना डॉक्टरांनी मृत घोषित केले. ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टरांनी शवविच्छेदन करून मृतदेह ताब्यात देताच कुटुंबियांनी हृदय पिळवटून टाकणारा आक्रोश केला. या घटनेची माहिती पुतण्या साहिल सुरेश लोकरे यांनी राधानगरी पोलिसात दिली असून रुपाली यांच्या मृत्यूमुळे गावात शोककळा पसरली आहे. पुढील तपास राधानगरी पोलीस करत आहेत.